डॉक्टर म्हणजे समाजाला वाचवणारे देवदूत असं म्हणतात, पण जेव्हा एक उच्चशिक्षित महिला डॉक्टर स्वतःचं जीवन संपविते तेव्हा समाज हादरतो. amravati शहरातील तपोवन परिसरातून समोर आलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर सुन्न झालं आहे. गाडगेनगर पोलिसांच्या तपासाअंतर्गत असलेल्या या घटनेने अनेक प्रश्न अनुत्तरित केले आहेत. या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रासह महिलांच्या मानसिक आरोग्यावर मोठा प्रश्न निर्माण केला आहे.
amravati च्या तपोवन भागातील जय भोले कॉलनीत रविवारी सकाळी एका 32 वर्षीय विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. मृतक महिलेचं नाव शुभांगी निलेश तायवाडे असं असून त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून कार्यरत होत्या. त्यांचे पती निलेश तायवाडे हे सध्या यवतमाळ जिल्ह्यातील सेंट्रल बँक मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. सकाळी त्यांच्या लक्षात आलं की पत्नीने घरातल्या बेडरूममध्ये स्लॅबला लावलेल्या हुकला ओढणीने गळफास घेतलेला आहे. मृतदेह पाहून त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेनंतर गाडगेनगर पोलीस निरीक्षक आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तपास कार्य सुरू करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नातेवाईक आणि नागरिकांची मोठी गर्दी जमली. मृतक शुभांगी तायवाडे यांना दोन चिमुकल्या मुली आहेत. त्या उच्च शिक्षित असून आरोग्य खात्यात जबाबदार पदावर कार्यरत होत्या. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. घरात सुसाईड नोटही आढळून आली नाही. मात्र पोलिसांनी दोन्ही खोलींची सखोल पाहणी केली. आता शवविच्छेदन अहवाल आणि पोलीस तपासातूनच या आत्महत्येचं सत्य कारण बाहेर येईल असं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे.
दोन चिमुकल्यांची आई, एक जबाबदार डॉक्टर आणि एक शिक्षित गृहिणी अशी महिला स्वतःला संपविते तेव्हा समाजाला आत्मपरीक्षणाची गरज भासते. शुभांगी तायवाडेंनी आत्महत्या का केली, घरगुती वाद होता की मानसिक तणाव, हे सर्व तपासाअंती स्पष्ट होईल. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.